चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
आचार्यश्री विद्यासागर महाराज यांच्या प्रथम समाधी स्मृती महामहोत्सवाची सांगता. समाज प्रबोधनासाठी आचार्यश्री विद्यासागर महाराज यांनी केलेल्या योगदानाचा जागर करत येथे आज आचार्यश्री 108 विद्यासागरजी महामुनिराज यांच्या प्रथम समाधी स्मृती महामहोत्सव सोहळा साजरा केला. हजारो श्रावक श्राविकांच्या उपस्थितीत विद्यासागरजी महामुनिराज यांच्या जीवनाच्या विविध पैलूवर प्रकाश टाकत विविध मुनींनी आपल्या प्रवचनातून त्यांच्या कार्याचा उजाळा दिला. समारंभाच्या निमित्ताने शहराने अनोखा उत्सव अनुभवला. 2 फेब्रुवारीपासून महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम सुरू होते. आज महोत्सवाचा मुख्य सोहळा झाला. परमपूज्य अध्यात्म शिरोमणी आचार्य श्री 108 समय सागरजी महाराज, परमपूज्य आचार्य श्री 108 वर्धमान सागरजी महाराज, परमपूज्य 108 चंद्र प्रभू सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 उत्तम सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 कुंतू सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 विशाल सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 धवल सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 विदेह सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 उत्कृष्ट सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 नमित सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 भास्वत सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 निर्लोभ सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 श्रुत सागरजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि धार्मिक कार्यक्रम झाले. विविध धार्मिक कार्यक्रम झाले. सहभागी मुनींनी विद्यासागर महाराजांच्या सानिध्यातील अनुभव सांगितले. केवळ जैन समाजच नव्हे तर विश्वाला शांततेचा, समतेचा, संयमाचा संदेश देणाऱ्या विद्यासागर महाराजांचे जीवनचरित्रच यावेळी मांडण्यात आले. यावेळी त्यांच्या अनेक स्वभाव वैशिष्ट्यावर चर्चा करत त्यांच्या कार्याची महती सांगण्यात आली. सकाळी 7:30 वाजता अभिषेक, शांतिधारा पूजन, ध्वजारोहण, रक्तदान शिबिर संपन्न झाले. तर सकाळी 11 वाजता भव्य विद्या ग्रुप स्मृती प्रभावना फेरी झाली. त्यानंतर मुख्य कार्यक्रमाला दुपारी 1 वाजता सुरुवात झाली. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष म्हणून आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची उपस्थिती होती. स्वागत स्वरूपा पाटील यड्रावकर यांनी केले. प्रास्ताविक बालब्रह्मचारी तात्याबाई यांनी केले. यावेळी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, गौरवाध्यक्ष राजू शेट्टी, माजी मंत्री प्रकाश आवाडे, अरिहंतचे उत्तम पाटील, सतीश हजारे, सुशीला पाटील, चंद्रकांत देसाई, रावसाहेब पाटील, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, अभयकुमार बरगाले उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.